सकाळी सकाळी आज मी सगळे कपडे मशीनला लावून घेतलेले आहेत. सोफ्याचे कवरं, उशांचे कव्हर. सकाळचे 8च वाजलेले आहेत आणि बाहेरचं वातावरण बघू शकता तुम्ही कसं भरून आलेलं आहे. आणि आज घटस्थापनेचा पहिला दिवस आहे. आणि बघा पावसाचं म्हणजे वातावरण, म्हणजे पाऊस पण भुरभुर चालू आहे. तुम्हाला आता कॅमेऱ्यात दिसत नसणार. सोफ्याचे कवर आणि उशीचे कवर मी धुवायला टाकलेले आहे, मशीनला लावून दिले. आणि बघू शकता कसा अंधार झालेला आहे पूर्ण घरामध्ये. हे बघा, आता बघा मी सगळी लादी वगैरे मस्त पुसून घेणार आहे. आणि ह्या ना आमच्या भिंतीच्या स्टाईल आहेत त्या पण मी आता पुसून स्वच्छ करून घेते. बघा किती अंधार वाटतंय. आता मी लाईट लावून घेते. आता मी हे छान थोडंसं निरमा टाकलं आहे पाण्यामध्ये आणि मी आता ही लादी पूर्ण पुसून घेते स्वच्छ. ही पुसल्यानंतर मग मी खालची पण लादी अशी साफ करून घेते एकदम छान. नमस्कार मंडळी, कसे आहात? आणि सर्वात प्रथम माझ्या यूट्यूब फॅमिलीला नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा कलर आहे व्हाईट आणि माझ्याकडे पूर्ण व्हाईट साडी नव्हती म्हणून मी पिंक आणि व्हाईट अशी साडी वेअर केलेली आहे. आणि आता मी देवपूजा करून घेणार आहे माझी. आज घटस्थापनेचा पहिला दिवस आहे, तर मग चला आता मी तुम्हाला दाखवते. आज घटस्थापना आहे आणि आता हे मला सगळं इकडचं क्लीन करून घ्यायचं आहे, इकडचं देवाऱ्याचं. हे बघू शकता तुम्ही. आता मी हे सगळं मस्त क्लीन करून घेणार, कारण आज पूजा केल्यानंतर मग पुढचे 9 दिवस आपल्याला काय देवांना पण हलवता नाही येणार, कारण घटस्थापना होते ना. म्हणून आता मी सगळी देवांची मस्त पूजा करून घेते, सगळं क्लीन करून घेते आणि दाखवते तुम्हाला. हे बघा, मी सगळं असं असं क्लीन करून घेतलेलं आहे आणि देवाऱ्यामध्ये मी हा येल्लो पीस टाकून घेतलेला आहे. आता ह्याच्यावर मी आमचे सगळे देव इथे स्थापन करणार आहे. आणि 9 दिवस आता आम्हाला काही देव वगैरे काय हलवता नाही येणार. आणि प्रत्येकाकडे वेगवेगळी पद्धत असते. आमच्या इथे एकदा घटस्थापना झाली का मग देव वगैरे काय हलवता नाही येत. आणि माझ्या इथे पण घट असतात आणि माझ्याकडे पण घट असतात. आणि आमच्या इथे ना घट 5च दिवसाचे असतात. म्हणजे ललित पंचमीला आमच्या इथे घट बसणार, म्हणजे यावेळेस 7 दिवस आलेले आहेत. हे बघा, मी एवढी सारी कपडे आज धुवून घेतलेले आहे. ॲक्च्युली मशीनलाच लावली होती. हे बघा, कसं शहरामध्ये जास्त अशी वाळू घालण्यासाठी जागा नसते. मी थोडेसे मागच्या बाल्कनीत कपडे सुकवलेले आहेत आणि थोडेसे हॉलच्या बाल्कनीमध्ये सुकवणार आहे. आणि क्लायमेट बघा कसं पावसाचं झालेलं आहे. हे बघा, आमच्या इथे देवीचं मंदिर आहे आणि नवरात्रामध्ये किती छान सजवलेलं आहे बघा तुम्ही मंदिर. शकता मी सगळे देव असे काढून ठेवलेले आहे आणि इकडचं मस्त असं क्लीन करून घेतलं आहे. आता मी छान देवांना आंघोळ घालून घेते. बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसतंय आणि पूर्ण लाइटिंग वगैरे लावलेली आहे मी आणि देवाचे फोटो वगैरे स्वच्छ पुसून घेतले. कसं वाटतंय, किती भारी वाटतंय ना, फ्रेश वाटतंय एकदम छान. मी आता आमच्या कुलदेवीचा ना मळवट भरून घेते. आजपासून आता देवी घटावर बसते ना, त्याच्यामुळे मग आता आपल्याला काय देवांना नंतर हलवता नाही येणार, काय नाही येणार, म्हणून मी आज मस्त देवीचा असा मळवट भरण्याचा प्रयत्न करते. बघा मी अशा प्रकारे आमच्या देवीचा मळवट भरून घेतलेला आहे. किती सुंदर रूप दिसतंय आईचं, बघू शकता तुम्ही किती छान वाटते. आता मी टाकांना पण मस्त असंच मळवट भरून घेते टाकांचं. आणि बाकी माझ्याकडे ना महालक्ष्मीचा आणि कालिका देवीचा फोटो पण आहे, मी त्यांना पण अशीच मळवट भरून घेईल आणि दाखवते तुम्हाला. बघा मी अशा प्रकारे सगळे देव असे मस्त आंघोळ घालून घेतले देवींना. हे बघा मी अशा प्रकारे मळवट भरून घेतलंय आणि स्वामींना पण अष्टगंध वगैरे लावून घेतलाय. बाकी सगळ्या देवांना पण कुंकू हळदी असं लावून घेतलेलं आहे. आणि किती पॉझिटिव्ह एनर्जी वाटत आहे, किती सुंदर वाटतंय. बरोबर वाटायला की है ना?
240. 240 झाला ना? 250 कसा?
सगळं भेटलं. हा.
कितीचे आहे हे? सुंदर आहे ना? मंगलमूर्ती मोरया. इथे बघू शकता माझी पूजा वगैरे मस्त झालेली आहे आणि मी मार्केटून फुलं आणून देवांना फुलं वगैरे लावून घेतली आहे आणि मी काय काय घेऊन आले ते दाखवते तुम्हाला. मार्केटून आली आणि मग माझा स्वयंपाक पण बाकी होता. आता मी डाळ भाताचं कुकर लावून घेते आहे. मी नाही ही पत्रवाळी घेऊन आली आहे. आमच्या इथे घट पत्रवाळीवर बसतात आणि माझे घट ललित पंचमीचे असतात. त्याच्यानंतर मी हा घट आणलेला आहे. आमच्या इथे ना काळ्या कलरचा घट असतो. मी हा घट पण घेऊन आली आहे. त्याच्यानंतर हे बघा, आणि हे नऊ धान्य पण घेऊन आलेले आहे. आणि हे ना वांगी एवढी फ्रेश होती, मला राहवलंच नाही. मला ना मार्केटमध्ये वांगे बघितले तर राहवलंच नाही. हे बघा, मी मस्त अशी वांगे घेऊन आलेली आहे. हे बघा, आता ही मी मस्त भरली वांगी संध्याकाळी बनवणार आहे. आणि मी फुलं आणली ती तर मी देवावर ठेवलेली आहे, ते तुम्हाला दाखवलं. आणि हा घट घेऊन आले, पत्रवाळी घेऊन आले, नवधान्य घेऊन आलेले आहे, म्हणजे ह्या पुणेमध्ये आहेत तेवढे. आणि हे आपल्याला घटाला लागणारी माती पण आम्ही ना ह्याला सोनं बोलतो. आणि हा पंचरंगी धागा पण घेऊन आलेली आहे मी. हे बघा, तर अशी थोडीफार शॉपिंग करून आणलेली आहे.
किती वाजले आता? कोणाचं नाव आमचं झाले.
छान वाटते ना? आता मी हे सगळं आवरून ठेवते आणि कुकर पण लावलेला आहे आणि मला जेवण बनवायचं आहे. तर मग माझा आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.